त्या आधी येणार आहे देशमुख. नमस्कार मित्रांनो, आज आपण पशुखाद्य जनावरांना TMR पद्धतीनं कसं द्यायचं याच्यावर व्हिडिओ बनवणार आहेत. तर आज सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आपण जनावरांना TMR पद्धतीनं पशुखाद्य देणार आहेत. तर थोडक्यामध्ये कालवडींना कोणतं पशुखाद्य, वासरांना कोणतं पशुखाद्य आणि दुधाळ जनावरांना कोणतं पशुखाद्य हे आपण थोडक्यात पाहून घेऊ. आपण हे आपल्या शेडच्या बाजूलाच पशुखाद्यासाठी एक 10 बाय 18ची छोटीशी रूम बनवलेली आहे कूड घेऊन, त्याच्यामध्ये आपण पशुखाद्य ठेवतो. तर आता आपण हे दुधाळ गाईसाठी सरकी पेंड राजभोग म्हणून आहे त्याची आहे आणि त्याच्यानंतर हेच दूध ज्या देणार गाई आहे त्याच्यासाठी गोदरेजचं समृद्धी आहे, याच्यावर जास्त भर आहे माझा आणि गाईंना याच्यातून दूध पण भरपूर निघत आहे. तसंच आपल्या ज्या मोठ्या कालवडी झालेल्या आहेत, ज्या आता माझा येत आहेत, त्यांच्यासाठी हे गोदरेजचंच काफ ग्रोवर म्हणून फीड आहे आणि हे छोट्या वासरांसाठी बोईनो काफ स्टार्टर. तर आता हे कशा प्रमाणात घ्यायचं हे थोडक्यात समजून घ्या. आता हे आपण एक पशुखाद्य घेण्यासाठी केलेलं आहे टोकरं, जेणेकरून आपल्याला याच्यात किती पशुखाद्य येईल हे लक्षात येईल. आता हे एवढं जर घेतलं तर हे 2 किलो होते, म्हणजे जेणेकरून रोज पशुखाद्य जे येणार आहे ते मोजून येईल. हे 2 आणि 2 4 किलो. ही झाली सरकी पेंड. त्याच्यानंतर ही गोदरेजची समृद्धी, हे 2.5 किलोचं होतं आहे समृद्धी, अडीच आणि हे अडीच 5 किलो, म्हणजे 5 किलो समृद्धी आणि 4 किलो सरकी पेंड, म्हणजे 9 किलो एकंदरीत पशुखाद्य. आणि हे कालवडांसाठी काफ ग्रोवर म्हणून आहे, एका टायमाला आपण 2.5 किलो घेतो, म्हणजे हे अडीच आणि अडीच 2 वेळेसचं 5 किलो कालवडांना. हे खायचा सोडा, जेणेकरून आपल्या जनावरांचं पचनक्रिया व्यवस्थितशीर राहील. हे रोज आपण एका जनावराला 50 ग्रॅम जाईन अशा पद्धतीने देतो.
कारवडांना पण थोड्या प्रमाणामध्ये असते, जेणेकरून पचनक्रिया व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर हे नॅचरलचं कॅल्शियम आहे, हे सुद्धा 50-50 ग्रॅम एका गाईला जाईल या पद्धतीने देतो. त्याच्यानंतर कारवडांना पण त्याच प्रमाणामध्ये. आणि हे मीठ, हे सुद्धा एका जनावरांना 50 ग्रॅम अशा पद्धतीने. जशी गाय दूध देईल त्या पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं प्रत्येक गायचं. कॅल्शियम सेंट कसं आहे? आता ही कालवड आपली 2 महिन्याची, 60 दिवसाची, आणि ह्या कालवडाला आता 18 दिवस झाले. तर आता ह्यांना का गोदरेजचं काफ स्टार्टर चालू केलेलं आहे आपण 15 दिवसापासून. आता हिनं खायला चालू केले नेमकं, तर हिला असं दिवसभर याच्या पुढे थोडं थोडं ठेवायचं, म्हणजे जेणेकरून हे दूध आणि काफ स्टार्टर खाल्ल्याने यांची वजन वाढ होईल.
तर आज आपण पशुखाद्य कशा पद्धतीने द्यायचं हे या व्हिडिओमध्ये पाहितलं आहे आणि ह्याच पद्धतीनं पशुखाद्य द्या, म्हणजे आपल्या जनावरांची व्यवस्थिशीर तब्येत राहील. आणि आपल्या ज्या कालवडी आहेत त्या कालवडींसाठी काफ ग्रोवर म्हणून पशुखाद्य मार्केटमध्ये मिळते, तेच द्या त्यांना, जेणेकरून त्यांची वजन वाढ होईल आणि त्या ग्रो करतील, जेणेकरून त्यांचं माझाचं सर्कल व्यवस्थितशीर राहील आणि येणाऱ्या 14-15 महिन्यामध्ये त्या कालवडी आपल्या गोठ्यावर भरण्यासाठी राहतील. दुसरा विषय, आपल्या ज्या छोट्याल्या कालवडी आहेत ज्यांना आपण 3 महिन्यापर्यंत 3-3 लिटर दूध पर डे देतो, त्यांच्यासोबतच त्यांना 15 दिवसाला काफ स्टार्टर चालू करतो. ते काफ स्टार्टरसुद्धा त्यांना द्या, जेणेकरून त्यांची वजन वाढ होईल. आणि आपल्या ज्या गाई दूध देणाऱ्या गायी आहेत त्या दुधाळ गायींसाठी आपण जे पशुखाद्य वापरतो ती गोदरेजची समृद्धी आणि सरकी पेंड थोड्या प्रमाणामध्ये. आता दुधाळ गाईला काय करायचं, 1 लिटरला 400 ग्राम याप्रमाणे सरकी पेंड आणि समृद्धी द्यायची, जेणेकरून आपल्या गायींना आपण जो पशुखाद्य द्यायलो त्याच्यातून दूध वाढ होईल आणि गाईची तब्येत व्यवस्थितशीर राहून गाईचं माझा सर्कल व्यवस्थितशीर चलन आणि गाय येणाऱ्या 60 दिवसामध्ये 45 दिवसामध्ये भरून ती गर्भधारणा करेन, जेणेकरून आपलं जे टार्गेट आहे एका वर्षामध्ये एका गाईचं एक व्याध घ्यायचं ते व्याध कंप्लीट होईल. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये चाऱ्याचं आणि ह्या व्हिडिओमध्ये पशुखाद्याचं बघितलं. आता व्हिडिओच्या खाली आपल्याला गोठा व्यवस्थापनाच्या बरेच कमेंट आलेले आहेत, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या गोठा व्यवस्थापन हा विषय व्यवस्थितशीर पद्धतीने घेऊ, जेणेकरून माझ्या गोठ्याला किती खर्च आला आहे, गोठा कशा पद्धतीने बनवला आहे. आता ह्या गोठ्यामध्ये आपण जे सगळं बनवलं आहे ते सिस्टमॅटिक बनवलं आहे, जेणेकरून रोज आपण जे काम करतो त्या कामामध्ये आपली परेशानी होणार नाही. आपली चापकटर ठेवण्याची पद्धत, चापकटरपासून गाईला वैरण टाकण्याची किती अंतर आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं व्यवस्थितशीर पद्धतीनं आपण नियोजन करून गोठा बनवलेला आहे. त्यासाठी किती खर्च आला आहे, मुक्त गोठ्यासाठी खर्च किती आला हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. आणि आपण जर व्हिडिओ अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असला व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून चॅनल आपलं पुढे वाढत चालेल. धन्यवाद.